एक राजा असतो, तो त्याच्या गच्चीवर फिरत असतो आणि फिरता फिरता दूर राजमहालाच्या छतावर एक काळी सावली त्याला दिसते आणि ती काळी सावली चालत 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 त्याच्यापर्यंत येते. त्याच्या दृष्टिक्षेपात येते. त्याला फक्त डोळे दिसतात, त्या डोळ्याला तो पाहतो, ते डोळे त्याच्या रजिस्टर होतात आणि तो एकदम आवाज देतो, कोण आहे रे छतावर काय करताय? तक्षणी ती सावली निघून जाते. ताबडतोब सैनिकांना पाचारण करतो. सैनिकांना सांगतो की छतावर कोणीतरी चालत होतं, मी पाहिलंय आता, त्याला पकडून आणा, उद्या सकाळी दरबारात हजर करा. सकाळी दरबार उघडतो, राजे महाराज सिंहासनावर, समोर सगळे दरबारी बसलेले असतात. त्या माणसाला धरून आणलं जातं, संन्यासी असतो. त्याला जसं धरून आणतात तसं त्या डोळ्यातला ते तेज पाहून राजा ओळखतो की हीच ती सावली, हाच तो माणूस. आणि त्याची ती करडी नजर राजाच्या डोळ्यात जाते, राजाची नजर त्याच्या डोळ्यात जाते आणि राजा म्हणतो की तू माझ्या राजमहालाच्या छतावर काय करत? सरळ विचारणार राजा, हक है राजा का, हो की नाही? तर तो म्हणत तो म्हणतो की मला रात्रीपुरता आश्रय हवा होता, धर्मशाळेत जागा आहे का पाहतो. राजा खवळतो, अरे हा राजमहाल आहे, राजमहाल, धर्मशाळा नाही, काय बोलतोयस कळतंय का तुला? तर तो म्हणतो की माझ्या दृष्टीने ही धर्मशाळा आहे राजा, तुझ्या दृष्टीने काय सांग? तो म्हणतो हा माझा राजमहाल आहे, कळतंय का तुला? तो तो म्हणतो की अरे मी तीस वर्षापूर्वी आलो होतो तेव्हा तुझ्या जागी दुसराच माणूस होता, ते माझे तात असले पाहिजे, वडील असले पाहिजे, ते पण तर राजा होते ना, पण त्यावेळेस ते म्हणले होते की हा महाल त्यांचा आहे. अरे हो ना, पण त्यांचाच होता ना, मी वारसदार आहे ना त्यांचा. तो त्याच्या आधी तीस वर्ष मी आलो होतो तेव्हा वेगळाच माणूस होता. राजा म्हणतो अरे हो ते माझे आजोबा असतील, पण त्यावेळेस ते तुझे आजोबा पण म्हणले होते की हा ताजमहाल माझा आहे, मग ते कुठे आहेत आता? ते गेले देवाघरी.
म्हणजे हा राजमहाल राहिला नाही ना, लोक येत राहतात जात राहतात, म्हणजे धर्मशाळेत राहिली की नाही? धर्मशाळेत कोण थांबतं? यात्रेकरू ना. अरे जीवनाचा तू पण यात्रेकरू, अरे जीवनाचा मी पण यात्रेकरू, एक दिवस मी आसरा मागितला, काय फरक पडला? पण आपण सेटल होणे को मागता म्हणून घर बांधतो. आपण गेल्यानंतर कोण राहणार याची विषय आहेत का आपल्या डोक्यात? भाडं मिळणार का तुम्हाला त्यावेळेस? नाही. माझं घर, माझं घर, माझं घर, आपण छाती पिटतो. त्या राजाला तोच समजून सांगतो तो की हे तुझं घर नाही आहे, तुझा हा महाल नाही आहे, हा या पूर्ण राज्याचा महाल आहे. आणि या राजमहालामध्ये खरं तर प्रत्येकाला प्रवेश असला पाहिजे, कारण तूही यात्रेकरू, आम्ही पण यात्रेकरू, एक दिवस तुझ्याकडे झालं तुला काय फरक? आणि त्याला कळतं की हा खूप पोचलेला माणूस आहे. मग त्याच्या नतमस्तक होऊन पुढची क्रिया घडते. त्याचप्रमाणे आपण प्रत्येक गोष्टीशी अटॅच होतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. आपल्या तुरीच्या डाळीच्या डब्यातनं अचानक जर का अर्धी डाळ गायब झाली तर धाय मोकलून रडतो आपण, कुठं गेली? अटॅचमेंट लक्षात घ्या.